Hello friends, royal chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदानुसार आंब्याच्या बरोबर हे तीन पदार्थ सेवन केले तर होईल अनर्थ, ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरती क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहायला विसरू नका. आता आंब्याचा सीझन चालू आहे, त्यामुळे आपण जेवणामध्ये आंब्याचा रस काढून चपाती बरोबर सर्व करतो किंवा आंब्यापासून आपण विविध पदार्थ बनवतो. आंबा हा फळांचा राजा आहे, त्यामुळे आपल्याला वर्षभरातून फक्त एकदाच आंबा खायला मिळतो. तसेच आपण वर्षभर आंब्याची वाट बघत असतो. आंबा सर्वांना खूप आवडतो. आंबा आपल्या आरोग्याच्या दृष्टीने हितावह आहे, म्हणजेच आरोग्यदायी आहे. जेवताना आंबा खाल्ल्याने मेद वाढतो, हिमोग्लोबिन व लाल कण वाढतात व कफवृद्धी होत नाही. दूध मिक्स करून आंबा खाल्ल्याने वीर्यवृद्धी चांगली होते. आंबा खाणे म्हणजे आतड्यांसाठी एक प्रकारचे उत्तम प्रकारचे औषध आहे. चांगला पिकलेला आंबा खाल्ल्याने जठरातील पचनाचे रोग, फुफ्फुसाचे रोग तसेच रक्त कमी असणारे रोग बरे होतात. चांगले पिकलेले आंबे खाल्ल्याने शरीराची कांती सुंदर व तेजस्वी होते, आळस दूर होतो व रस धातू मुबलक प्रमाणामध्ये होतो. आंब्याच्या रसामध्ये तूप मिक्स करून घेतल्याने पित्ताचे प्रमाण कमी होते. तसेच आंब्याच्या रसामध्ये मध मिक्स केल्याने कफवृद्धी दूर होते. आंब्याची पोळी ही गुणकारी आहे, त्यामुळे उलटी, वायू, पित्त दूर होते. आंब्याचे अतिसेवन करणे हे हितावह नाही, कारण त्यामुळे अपचन होते. जर अपचन झाले तर पाण्याबरोबर सुंठेचे चूर्ण घेतल्याने त्याचा फायदा होतो. गोड आंब्याच्या रसामध्ये जीवनसत्व ए व सी खूप प्रमाणात असते. जीवनसत्व ए जंतुनाशक असते तर सी त्वचारोगकारक आहे. कच्च्या कैरीमध्ये सायट्रिक व मोलिक ॲसिड असते. आयुर्वेद शास्त्रानुसार आंब्याच्या सोबत काही पदार्थ सेवन करणे आपल्या शरीराला घातक आहे. असे म्हणतात की फळ सेवन करताना एका वेळेस एकच फळ सेवन करावे. आयुर्वेदानुसार आता आपण बघूया आंब्याबरोबर कोणते पदार्थ खाणे वर्ज्य आहे. आंब्याच्या बरोबर कधीसुद्धा संत्री, मोसंबी, केळी किंवा लिंबू खाऊ नये, कारण की असे खाणे हे कॉन्ट्रास्ट होते, त्यामुळे त्याच्या पोटामध्ये साईड इफेक्ट होऊ शकतात. खरे म्हणजे आपण आंबा व दूध किंवा दही वापरून काही डेझर्ट बनवतो व हे पदार्थ सगळे आवडीने खातात, पण आयुर्वेदामध्ये असे म्हटले आहे की त्यामुळे पोटातील अग्नीचा पॉवर कमी होतो.
इनडायजेशन होते, पोटामध्ये गॅस निर्माण होतो, तसेच शरीराचे वजन वाढून शरीरातील फॅटसुद्धा वाढतात. आंब्यासोबत आंबट किंवा मसालेदार पदार्थ खाणे टाळावे, कारण की त्यामुळे पित्त वाढते. आंब्यासोबत कधीसुद्धा चहा, कॉफी, कोल्ड्रिंक घेऊ नये, त्यामुळे पोटामध्ये दुखू शकते, उलट्या होऊ शकतात, तसेच गॅससुद्धा होऊ शकतो. अजून एक महत्त्वाचं म्हणजे आंब्यासोबत कधीसुद्धा कारले सेवन करू नये, त्यामुळे उलटी होऊ शकते व पोटामध्ये दुखू शकते. आपण या लेखामध्ये आयुर्वेदानुसार आंब्यासोबत कोणते पदार्थ सेवन केल्याने काय होऊ शकते ते पाहिले, पण मॉडर्न शास्त्रानुसार ह्या गोष्टी बरेच जण मानत नाहीत. पण मानणे किंवा अमान्य करणे हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. आम्ही फक्त ही माहिती आपल्याला आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी देत आहोत. ह्याची कोणतीसुद्धा हमी आम्ही घेत नाही. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.